हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. या एक्सरसाइज आहेत ना, तुम्ही केव्हाही करा, जसा तुमच्याकडे वेळ आहे, ज्या टायमाला तुम्ही फ्री आहात त्या टायमाला तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, आरामात करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम, कमरेचा प्रॉब्लेम असा कोणताच तुम्हाला इश्यू होणार नाही आहे. कमरेमध्ये गॅप असेल तर जास्त वाकायचं नाही आहे. फक्त एकदम सोप्या एक्सरसाइज आहेत, एकदम सोप्या. ज्यांना जास्त वाकायला जमत नाही त्यांनी काय करायचं असतं, ब्रिदिंग ब्रीद आउटवरती फोकस ठेवायचं, श्वास घेणे सोडणे त्याच्यावरती जास्त फोकस ठेवायचा असतो. मग खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटतो ना की तुम्ही आश्चर्य पण कराल की अरे वा, इतक्या सोप्या एक्सरसाइज आणि आम्हाला इतका चांगला रिझल्ट, तर हो, नक्कीच भेटतो. तर काय करायचंय, जास्त शरीराची उथलपुथल न करता जसं तुमच्याकडे वेळ आहे, ज्या टायमाला तुम्ही फ्री आहात त्या टायमाला तुम्ही ह्या एक्सरसाइज ॲटलिस्ट 15 मिनिटं 20 मिनिटं तरी करायलाच पाहिजे. आणि 20-25 मिनिटं तुम्ही स्वतःला देताय एका टायमाला, तर तसंच तुम्ही दिवसभराच्या तुमच्या खाण्यापिण्याच्या रुटीनवरती तुम्ही तुमचं फोकस ठेवायचा आहे की तुम्ही काय खाताय. इथे 20 मिनिटं 25 मिनिटं अर्धा तास तुम्ही खूप मेहनत करताय, घाम गाळताय आणि बाहेर जाऊन तुम्ही चटर पटर जंक फूड खाऊन येताय, तर इथे मेहनत ती सगळी वाया जाईल आपली. ठीक आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, थोडं खाण्यावरती कंट्रोल करायचं आणि अशा सोप्या सोप्या एक्सरसाइज करायच्या. आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत ना, तुमच्या हाताचे दंड कितीही मोठे असू द्या, तुमच्या मांड्या कितीही, साईडचा फॅटवरती तर खूप जास्त तुम्हाला आजच्या एक्सरसाइज फायदा करणार आहेत आणि पोटावरती खूप चांगला दाब निर्माण होणार आहे. ओव्हरऑल तुमच्या बॉडीची टोनिंग पण होतेच होते आणि पूर्ण फॅट कमी होतो. जिथे तुमचा एक्स्ट्रा फॅट आहे ना तिथे पण तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. जास्त वेळ न घालवता आपण पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. थोडंसं वॉर्मअप करून घेण्यासाठी आपल्याला थोडीशी मुवमेंट करायची या पोझिशनला. 1 2 रिव्हर्स घ्यायचं आहे. 1 2 10 10चे असे राऊंड तुम्ही 2 घेऊ शकता आरामामध्ये. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, एकदम सोप्या पद्धतीने फक्त काय करायची ते श्वास भरायचा. हात असे आहेत माझे, ठीक आहे. जस्ट इथे पूर्ण पाय असा ढिला नाही ठेवायचा. कोणी कोणी काय करतं, जस्ट 1 2 जस्ट ही पोझिशन नाही आहे, ही खूप चुकीचं आहे. आता इथे आपल्याला करायचं काय, इथे श्वास भरायचा. श्वास भरला ना, इथे पायाचा अंगुठा पूर्ण इथे इथे पूर्ण अंगुठ्यापासून ते पूर्ण आपल्या साईडून हातापर्यंत पूर्ण स्ट्रेस आला पाहिजे आपल्याला, एवढं आपल्याला जाणीव पण झाली पाहिजे या गोष्टीची. ठीक आहे, नुसतंच करायचं म्हणून करायचं नाही. जस्ट स्टार्ट करूया. सांगितलं पायाचा अंगुठा टच करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम पोझिशन काय करायची आपल्याला, आता आपल्या साईडवरती प्रेशर आलं, ठीक आहे. जेव्हा आपण या पोझिशनला गेलं, आता आपल्या पोटावरती आपल्याला प्रेशर येण्याचं आणि हातावरती देखील, आपल्या दंडावरती देखील, मांड्यांवरती देखील, समोरून मांड्या जर असा फॅट लटकलाय ना तिथे पण आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. जस्ट या पोझिशनला श्वास भरायचा आहे आणि पाठीमागे अंगुठा टच करायचा आहे पायाचा. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. मी जरी 10 10चे असे राऊंड घेते ना, तुम्हाला एक एक राऊंड 40चा घ्यायचा, 40चे दोन दोन राऊंड तुमचे झालेच पाहिजे. सेम पोझिशन करायचे, समोर पाय ठेवून. जस्ट मी तुम्हाला समोर दाखवते, अंगुठाच आपला समोर गेला पाहिजे. 1, 2. आता इथे आपल्या हिप्सवरती देखील दाब येतो, प्रेशर येतो, ठीक आहे, म्हणजे खेचल्या जातं. हा पोर्शन पण आपल्या इकडनं खेचला जातो जेव्हा आपण समोर अंगुठा टच करतोय. पाय ठेवायचा नाही, अंगुठाच आपला समोर ठेवायचा आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, या पोझिशनला दाखवते, ठीक आहे. जस्ट 1, 2, तुम्ही जस्ट या पोझिशनला. आता हा पाय ना इकडे न्यायचा आणि हाताला या पोझिशनला ट्विस्ट, पूर्ण इथे इथे ही पोझिशन आपली खेचल्या गेली पाहिजे. जस्ट ह्या पोझिशनला दाखवते. आरामात करायचे, घाई उथलपुथल करायची नाही, घाई गडबड करून चुकीचं आसन करायचं नाही आणि बॉडीला नुकसान पण करून घ्यायचं नाही. जस्ट या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. <coughs> Breast इथला पोर्शन पण कमी होतो, ब्रेस्ट पण छान आपल्या शेपमध्ये येतात आणि हा इथे लटकलेला पोर्शन जो असतो ना आपला, तो पण या आसननी कमी होतो. जेव्हा पाय आपण इकडे नेतो ना, तेव्हा इथे आपल्याला वापस आपल्याला दुसऱ्या ह्या एक्सरसाइजमध्ये पण प्रेशर येतं, साईडून पूर्ण खेचलं जाते चरबी. आता इथे नेक्स्ट काय करायचं, हे पूर्ण व्हेरिएशन झाले आपले 40-40चे 2 राऊंड, ठीक आहे. आता इथे हात घट्ट करून घ्यायचे आणि इथे श्वास भरायचा. 1, तुम्हाला कमरेला गॅप वगैरे असेल, वाकायला सांगितलं नाही डॉक्टरनी, तर तुम्ही काय करायचं, इथे फक्त श्वास भरायचा या पोझिशनला, ठीक आहे. हातालाच तुम्ही अपडाऊन करायचं आणि ज्यांना काही इश्यू नाही आहे त्यांनी ह्या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या पोझिशनला तुम्ही होल्ड देखील करू शकता 20 काउंट. ठीक आहे, जसं 20 होस तर तुम्ही इथे होल्ड बॉडीला ठेवू शकता. आता इथे नेक्स्ट काय करायचं, हाताला घट्ट जोडून घ्यायचं. या पोझिशनला पाय पण मी जोडून घेतले. बस इथे 1 2 3, श्वास भरायचा वरती, श्वास सोडायचा खाली. 4 5 6 7 8 9 10. बघू शकता ना तुम्ही की जेव्हा मी आसन करते ना तेव्हा माझे गुडघ्यांना, मांड्यांना, बॉडीला ढिलं न ठेवता एकदम पूर्ण बॉडीवरती प्रेशर आणायचा प्रयत्न करते. I hope तुम्ही देखील असंच करणार. बघून नुसतं बघून फायदा नाही, तुम्हाला हे करावं पण लागेल, तेव्हाच तुमचं फॅट कमी होईल आणि सुंदर फिट दिसायला सर्वांनाच आवडतं नाही का, तर त्याच्यासाठी मेहनत तर घ्यावंच लागते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओ ज्यांना पण आज आवश्यकता आहे ना वजन कमी करण्याची. मी काल पण एक व्हिडिओ मस्त छान दिवसभराचा डाएट शेअर केला होता. तर जर तुम्ही अशा एक्सरसाइज करून तसा डाएट जर फॉलो केला ना, कालचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, माझ्या चॅनलवरती आहे. तर तुम्ही छान वेट लॉस करून घेऊ शकता, घर बसल्या वजन कमी करू शकता असे सोपे सोपे योगासन करून आणि छान घरगुती डाएट घेऊन. या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडनं होत नाहीत, तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करायला अजिबात.